जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. बावीस फेब्रुवारी इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी केगविनने इंग्लंडच्या राजाला पत्र. केगविनने बावीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याऐंशी रोजी पुन्हा इंग्लंडच्या राजाला पत्र पाठवून छत्रपती संभाजी राजांनी आपल्या सरहद्दीवर तीस हजार सैन्य मुंबईपासून तीन मैलांवर असणाऱ्या पलतात या बेटावर उतरवून ते बेट व्यापण्याचा प्रयत्न केल्याचे कळवले. केगविन हा सातत्याने चार्लस राजाला छत्रपती संभाजी महाराजांच्या शक्तीची व आक्रमक धोरणाची कल्पना यासाठी देत होता की जेणेकरून छत्रपती संभाजी महाराजांशी तह करून सलोखा निर्माण व्हावा. त्याचप्रमाणे एप्रिल सोळाशे चौऱ्याऐंशी पूर्वी केगविनने तहाच्या बोलणीसाठी captain Gary, Thomas Wilkins, Ram Shenvi यांना तहाच्या बोलणीसाठी छत्रपती संभाजी महाराजांकडे पाठवले. त्यांनी बिरवाडी येथे राजांची भेट घेतली व गव्हर्नर केगविनला पत्र पाठवून उभयतांमध्ये होणाऱ्या तहाच्या अटींना संमती दर्शवली होती. बावीस फेब्रुवारी इसवी सन सोळाशे अठ्ठ्याण्णव छत्रपती राजाराम महाराज विशाळगडावर. जिंजीवरून निघताना सुरक्षिततेसाठी छत्रपती राजाराम महाराजांनी खंडोबळा यांच्या मार्फत जिंजीच्या वेढ्यातील गणोजी शिर्के यास दाभोळच्या वतनाबदल्यात आपल्याकडे वळवले. सव्वीस डिसेंबर सोळाशे सत्त्याण्णव रोजी वेढ्यातून बाहेर पडल्यावर महाराज व इतर वीस पुरुष बुरखा घालून शिर्क्यांच्या महिलांना पालखीत बसवले व गणोजीच्या तळावर आले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी शिर्क्यांनी शिकारीचा मामला सांगून आपल्या काही माणसांबरोबर महाराज येसाजी दाभाडे हे व इतर पुरुषास शिकारीचा वेश धारण करून छावणीतून बाहेर काढले. मार्गात जलद गतीने मार्गक्रमण करत असताना येसाजी दाभाडेचा प्रवासातील दगदग सहन न होऊन मृत्यू झाला. शिर्क्यांनी महाराजांना पुढे रणीच्या किल्ल्याच्या आसमंतात लपून असलेल्या धनाजी जाधव याच्या फौजेकडे सुपूर्त केले व मागहून गिरजोजी यादव राजस्त्रियांना घेऊन आला. या सर्व मामल्यात जुल्फिकार खानाची गुप्त संमती होती. तरीही या प्रकरणात गणोजी शिर्के यास छावणीत अटक झाली. वेल्लोर, कोप्पळ, भुदरगड असा परतीचा प्रवास करत राजकुटुंबासोबत महाराज बावीस फेब्रुवारी सोळाशे अठ्ठ्याण्णव रोजी विशाळगडावर पोहोचले. बावीस फेब्रुवारी इसवी सन सतराशे एकोणचाळीस सन एकोणीसशे एकोणचाळीसच्या सुरुवातीला मराठ्यांनी धारावी मोहीम काबीज केल्यानंतर खंडोजी मानकर व तुबाजी पंत यावर धारावी काबीज करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली. चिमाजी आप्पांनी तुबाजीस मुर्ध्यावर मोर्चा बसवण्यास आज्ञा केली. तुबाजी पंतांनी मुर्ध्यावर दिनांक बावीस फेब्रुवारी सन सतराशे एकोणचाळीस मोर्चा कायम झाला.
इतक्यात पोर्तुगीजांनी त्यावर हल्ला केला. तुबाजी पंतांच्या फौजेने पोर्तुगीजांचा हल्ला निकराने परतवला. इतकेच नाही तर दिनांक सव्वीस फेब्रुवारी सन सतराशे एकोणचाळीस रोजी गायमुखावर तुबाजी पंतांनी मोर्चा बसविला. धारावी किल्ल्यात पाण्याची सोय नाही. गायमुख मराठ्यांनी काबीज केल्याने पोर्तुगीजांचे पाणी तुटले. पोर्तुगीजांनी पुन्हा गायमुखावर हल्ला केला, तोही मराठ्यांनी परतवून लावला.